आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
शेवटचा पर्याय, प्रशासनाने कारवाई नाही केली तर पुऱ्या बायाने मिळून त्याला चपलानं मारायचा गावात. अरे खलास करून टाकू चालेल मग. काय करू करू मारायला त्याला जर प्रशासनाने कारवाई केलं तर.
फत्तेपूर आंदोलनानंतर जामनेरला तीव्र आंदोलन, भाजप कार्यालयासमोर आंदोलन, आरोपी राजू अजमिरेच्या अटकेची जोरदार मागणी. मी आपल्यासोबत dadarao wagh, आपण पाहत आहात MJ. Rajani गावातील आकाश संजय पाटील आत्महत्या प्रकरणात आज आणखी मोठे वळण पाहायला मिळाले. आज सकाळी फत्तेपूर येथे पोलीस स्टेशनला आकाश संजय पाटील यांच्या नातेवाईक व गावकरी यांनी घेराव केल्यानंतर दुपारी जामनेर उपजिल्हा रुग्णालयात आकाशच्या शेवटच्या दर्शनासाठी आलेल्या नातेवाईक व गावकरी यांनी महिलांनी पुन्हा आंदोलनाचा पवित्रा घेतला. आकाशच्या मृत्यूला जबाबदार ठरवण्यात आलेल्या भाजप पदाधिकारी राजू अजमिरे यांच्या अटकेच्या मागणीसाठी संतप्त गावकरी नातेवाईक यांनी महिलांनी जामनेर भाजप कार्यालयावर आपला मोर्चा वळवला. राजू अजमिरेला तात्काळ अटक करा, आरोपींना संरक्षण देऊ नका अशा जोरदार घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. भाजपा कार्यालयासमोर आंदोलन करताना ग्रामस्थांनी भाजप नेत्यांसमोर थेट मागणी ठेवली. मृत्यूपत्रात नाव स्पष्ट असूनही आरोपी मोकाट आहेत, आम्ही शांत बसणार नाही. या आंदोलनादरम्यान फत्तेपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव यांनी आंदोलनकर्त्यांना सांगितले की मृत्यूपत्रातील 4 आरोपी अटकेत आहेत आणि राजू अजमिरे याला तात्काळ अटक केली जाईल असे आश्वासन दिले. यामुळे आंदोलनकर्त्यांचा रोष थोडा शमला. आकाशच्या शेवटच्या दर्शनासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दिलीप खोडपे आणि पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी कार्यकर्त्यांना शांततेत आवाहन केले. आश्वासन मिळाल्यानंतर आकाशचे पार्थिव नातेवाईकांनी ताब्यात घेतले. गावकरी यांनी नातेवाईकांनी आकाशचे पार्थिव घेऊन राजनी गावाकडे अंत्यसंस्कारासाठी प्रस्थान केले. आजच्या घटनेचे काही ठळक मुद्दे आपण पाहू. फत्तेपूर पोलीस स्टेशनला घेराव, जामनेर भाजप कार्यालयासमोर संतप्त ठिय्या, भाजप पदाधिकारी राजू अजमिरेच्या अटकेची मागणी, 4 आरोपी अटकेत, अजमिरे अटकेच्या उंबरठ्यावर. राष्ट्रवादी नेते दिलीप खोडपे यांच्या आंदोलनकर्त्यांना शांततेची विनंती. आकाशच्या पार्थिवाला राजनी गावात नेलं अंत्यसंस्कारासाठी. या सर्व घटनेनंतर मात्र ग्रामस्थांचा पुन्हा एकच कायम सवाल राहिला, मृत्यूपत्रात भाजप पदाधिकाऱ्याचे नाव असूनही अटक अजून का झाली नाही? MJ news सोबत मी dadarao wagh. पुढील घडामोडी व अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. आमचा संपर्क क्रमांक 8806260298.
खाली लोकांना धमकी दिली ना, त्या राजू आजमीरांना धमकी दिली, माझ्या खाली पाशी घेऊन घेतली ना. याच्या काय जाती पातीची बी नाव होती ना, याचा काय संबंध होता?
पोरधन घर माले आम्ही मराठा होतो ने, माझ्याकडे काही न्याय नाही भेटला ना. माझ्याकडे मोठी चिठ्ठी लिहून ठेवेल आहे ना, आणि त्याला काही उपयोग नाही झाला ना. भाऊ माझ्या घरात बसलं रे. अरे भाऊ माझ्या घरात आला येऊन नाही झाला रे. अरे बाई दोन लेकरा दोन ठिकाणी झाले रे. आम्ही घरात दोघी जण राहिलो रे.
आता करू चला, चला उठा बरं. हो ताई, उठा, विनंती ऐका एक मिनिट. चला. हा कोणी अटक दोन हा हो, असं नाही करणार. हे रस्ता लोकांना करायचं. त्या पुढे यार लेडीज बोलून घ्या, आपल्या लेडीज. चला लवकर उठा. हे काय प्रकार आहे रे?
पेट्या, या पेट्यावर बी कमिशन आहे त्याचं,
सर
याचं घेणार
विहिरीवर बी कमिशन आहे.
भांड्यावर
सगळ्या शासकीय नियमामध्ये याचं कमिशन राहते डायरेक्ट. लोकांतून गोरगरिबातून कमिशन खातो तो डायरेक्ट. पाव विकणारा, साधारण पाव विकणारा व्यक्ती आज करोडोचा मालक झाला आहे. कसा झाला?
कुठून झाला?
चार कोकल्या पोलीस स्टेशनची पायरी चढेल नाही.
सर, कालची आकाशने आत्महत्या केलेली आहे. कालचा रोज चालू आहे, नातेवाईकांचा गावकऱ्यांचा कालचा रोज चालू आहे. किती आरोपी अटक झाले, कोणते गुन्हे दाखल झाले?
एकूण 4 आरोपी अटक केलेले आहेत. आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणे, शिवीगाळ दमदाटी करणे आणि कॉमन इंटेन्शन ज्याप्रमाणे आम्ही कलम भारतीय न्यायसंहिताप्रमाणे आरोपीचे नाव सावळे आणि एक चाटे आहे, 3 सावळे आहेत आणि एक चाटे लेडीज आहे धनगर, नाव टोटल बघावं लागेल.
आरोपींचे नाव माहिती सर? मुख्य
4 आरोपी अटक केलेले आहेत, एक आरोपी फरार आहे, त्याला पण लवकरात लवकर अटक करू.
जो आरोपी फरार त्याचं नाव काय सर?
राजू विठ्ठल अजमिरे.
अजमेरे. याविषयी अशी चर्चा आहे सर की त्यांच्या भाजपाचे कार्यकर्ते आहे, त्यामुळे त्यांच्यावर तुमच्यावर दबाव आहे.
नाही, आमच्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव नाही आहे, आम्ही आमचं कायदेशीर काम करत आहोत.
काय सांगाल सर यावर?
त्याच्यावर प्रचंड मानसिक दबाव आल्यामुळे आकाशने आत्महत्या केली हे निर्विवाद सत्य आहे. आणि हा जो दबाव आलेला आहे हा ह्या काही लोकांचा जो आहे, म्हणजे साहेबांनी जे सांगितलं की त्यांना आरोपी पकडलेले राजू अजमेरे हा प्रमुख आरोपी आहे, तर त्याच्या अंगामध्ये सत्तेची मस्ती आलेली आणि तो त्या सत्तेच्या मस्तीच्या जोरावर गरीब लोकांना छळतोय आणि त्यांना नाही तशी दमदाटी करत असतो. आणि त्याचाच परिणाम असा झाला की याला ज्यावेळेला धमक्या दिल्या तर त्यावेळेला त्यांनी घाबरून शेवटी आत्महत्येचा पर्याय निवडला. तसा त्याने निवडायला नको होता, परंतु दुर्दैव आहे की त्याने आत्महत्येचा पर्याय निवडला. आणि त्या राजनीकारांची भावना इतकी तीव्र आहे की त्याला कोणत्याही परिस्थितीत अटक करायलाच पाहिजे या पद्धतीची त्यांची भावना आणि ती रास्तही आहे की कारण हा जो संताप झालेला आहे काही एकाच घटनेने झालेला नाही, याच्यापूर्वी अनेक घटना त्याने तशा केलेल्या आहेत आणि म्हणून हा संताप अनावर झालेला आहे. तर
एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे सर, त्यामध्ये पोलीस यंत्रणा सुद्धा त्रास देत होती असं त्याचं म्हणणं आहे.
हां,
यावर काय सांगाल तुम्ही?
नाही, मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावर बोलू शकणार नाही.
कारण त्यांनी त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलं की मी वारंवार मला पोलीस स्टेशनला बोलवलं जातं, वारंवार तकलीफ दिली जाते.
हे आता तपासासाठी बोलवलं असेल तर मला नाही माहिती, ती माहिती घेतल्याशिवाय मी त्याच्यावर बोलणं काही योग्य होणार नाही.
काय सांगाल सर?
मी 3 दिवसापूर्वी त्याच्यासोबत बोललो फोनवर. त्याचे मला वाटते मामा आहेत मस्के म्हणून, त्यांचा जास्त कॉल होते चेतनला. मी त्यांना पोलीस स्टेशनला बोलवून त्यांच्यासोबत बोललो, तर मी त्याच्यासोबत एकदम सभ्य भाषेत बोललो. त्याला बाळा म्हटलं मी, बाळा हा काही मोठा प्रकार नाही आहे जो मिसिंग आहे, तर तुला काही माहिती मिळाली तर आम्हाला माहिती दे.
साधारण मिसिंगचा प्रकार किती दिवसापासून चालू आहे सर? किती दिवसापासून मिसिंग आहे?
14 तारखेपासून, म्हणजे 15 तारखेपासून, ह्याची 15 तारखेपासून आहे, मुलगी 14 तारखेपासून आहे.
15 तारखेपासून.
आणि आम्हाला जवळपास लीड मिळालं होतं. आणि आता CDRमध्ये जे जे नंबर जास्त आहेत त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने चौकशी तपास करत होतो. त्यानुसार आम्ही परवाच्या दिवशी 2-3 दिवसापूर्वी मी त्यांच्या फोनवर बोललो, आपल्या जे म्हस्के आहेत त्यांच्या फोनवरून बोललो आणि व्यवस्थित बोललो. त्याला बाळा म्हटलं, काही हा मोठा विषय नाही आहे, तर काही माहिती मिळाली तर आम्हाला कळव. तर तो म्हणे ठीक आहे म्हणे साहेब, तुम्हाला काही माहिती जर मला मिळाली तर तुम्हाला नक्की कळवणार. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी हा प्रकार केला.
दुसऱ्या दिवशी केला.
म्हणजे काल म्हणजे परवा दिवशी गोष्ट आहे, परवाच्या दिवशी मी फोनवर बोललो
ते पोलीस स्टेशनला त्याला 15 तारखेपासून ते म्हणजे आत्महत्या करण्याच्या अगोदरपासून किती वेळा पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं?
त्याला, फक्त एकदा आम्ही बोलवलं होतं. आम्ही फक्त चौकशीसाठी आई वडील आणि त्याला एकदा बोलवलं होतं आणि एकदा तो स्वतःहून आले होते पोलीस स्टेशनला.
एकच वेळा. कशी झाली?
सर, ही जी घटना झाली तर मी तर तिथं नव्हतो, मी जळगावला असतो. परंतु ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस मला फोन आला गावावरून की असं असं तुमच्या पुतण्याने केलं. तर मी गावाला आलो. आल्यानंतर मी वातावरण बघितलं तर त्याच्या ज्या काही प्रूफ्स आहे किंवा ज्या काही व्हिडिओ कॉलिंग वगैरे आहे, रेकॉर्डिंग आहे, त्याच्यातून क्लिअर सत्य क्लिअर होत आहे की राजू अजमेरेमुळेच त्याचा मृत्यू झालेला आहे.
त्यानेच वारंवार धमक्या दिल्या.
राजू अजमेरेच्यामुळे, आणि मी तेच म्हणतो की त्याच्याचमुळे त्याला आत्महत्या करावी लागली, प्रवृत्त करायलाच लावलं त्याने. हा, इतके टॉर्चर केलं की काहीतरी तर त्याच्यामुळेच तो गेला. बाकी या लोकांचं एवढं काही म्हणजे होतं पण इतकं नव्हतं, पण हात त्यांना लावून द्यायचा.
आज सकाळपासून तुम्ही गावकरी आणि नातेवाईक फत्तेपूर पोलीस स्टेशनला पण आंदोलन केलं, इथं पण केलं, BJP कार्यालयात पण केलं. नेमकी मुख्य मागणी काय आहे आपली?
आमची मुख्य मागणी अशी आहे की त्याला तात्काळ अटक करावं आणि त्याला कुठलाही जामीन किंवा कुठलाही मिळायला नको. त्याला कठोरमधली कठोर शिक्षा झाली पाहिजे, म्हणजे जेणेकरून तो ह्या शिक्षेपासून गावामध्ये हे जे काही ढवळाढवळीचं वातावरण करतो हे पुढे करणार नाही.
पोलीस प्रशासनाने पोलीस प्रशासनाने काय सांगितलं तुम्हाला
पोलीस प्रशासन हा मदत करण्याचा प्रयत्न करते, ते सहकार्य दाखवते, ते आम्हाला शब्द देत आहे किंवा आम्ही लवकरच त्याला हा, आणि आमचा पोलीस प्रशासनावर विश्वास आहे आणि ते पण आम्हाला वारंवार विनंती करून सांगताय सकाळपासून की आम्ही त्याला 100% लवकरात लवकर आम्हाला थोडा वेळ द्या, आम्ही त्याला अटक करू.
अटक करण्याविषयी? ठीक.
तुम्ही एक एक जण येऊ नका ना.